जनता पक्षालाच घरचा आहेर दिलाय. छत्रपती शिवाजी महाराजच खरे धर्मनिरपेक्ष होते असं महत्त्वाचं विधान देखील Nitiin Gadkari यांनी केलं आहे.
या देशाच्या इतिहासातला कोणी राजा असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज. अनेक लढाया जिंकल्या, पण पूर्ण इतिहासामध्ये कुठल्याही परस्त्रीवर युद्ध जिंकल्यानंतर अन्याय अत्याचार करण्याची एकही घटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात नाही. अनेक लढाया जिंकल्या, राज्य पादाक्रांत केली, पण अन्य धर्मियांची प्रार्थना स्थळं उद्ध्वस्त करणारी एकही घटना नाही, एकही घटना. म्हणून मी नेहमी सांगतो की शिवाजी महाराज जर सेक्युलर होते असतील तर शिवाजी महाराजांनी इतका सेक्युलर राजाच झाला नाही. आणि सेक्युलर शब्दाचा अर्थ इंग्लिश डिक्शनरीमध्ये जो आहे तो धर्मनिरपेक्ष नाही आहे, तो सर्व धर्म समभाव आहे. आणि सर्व धर्माबद्दल सन्मान ठेवणारा हिंदुस्थानच्या इतिहासातला खरा सेक्युलर राजा कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते.